आरक्षण नेमकं कुणासाठी या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा आणि काही कमेंट असतील तर जरूर त्या खाली लिहा. तर आरक्षणाच्या व्याख्या नेमकी काय, आरक्षण कुणासाठी आहे? तर भारतीय राज्यघटने घटनेनुसार या ठिकाणी तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीस कलमानुसार एस सी आणि एस टी प्रवर्गाला लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण आहे. हा विषय क्लोज झाला. तिसरं आरक्षण आहे हे ओबीसी आरक्षण, त्यालाच एस सी बी सी असंही म्हटलं जातं. आणि हे ओबीसी आरक्षण कोणासाठी आहे? जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्यांना ते मिळतं. साधा सरळ प्रश्न आहे, परंतु काही मंडळी हे यामध्ये खिचडी कालवण्याचं काम करतायत, यामध्ये गोंधळ घालण्याचं काम करतायत. ते ते सांगतात की अनेक वर्ष अन्याय झाला. ही कन्सेप्ट आता चेंज झालेली आहे. अनेक वर्ष अन्याय झाला किंवा झाला नाही यावर हे आरक्षण अवलंबून नाही, तर हे आरक्षण सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासांना मिळतं. आणि आणखी एक आरक्षण आहे, ते राजकीय आरक्षण आहे, जे राजकीयदृष्ट्या उपेक्षित आहेत अशा घटकाला ते मिळतं. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस हे आरक्षण आहे, ते आर्थिक मागासांना आरक्षण आहे आणि अशा प्रकारचं ते आरक्षण हे आर्थिक आधारावर आहे, ते सामाजिक आणि शैक्षणिक नाही. तर त्यामुळं आपण हे सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण आहे आणि त्यातल्या त्यात ओबीसीसाठी जे आरक्षण आहे याच विषयामध्ये आपण थोडंसं डीपमध्ये जाणार आहोत. आता हे आरक्षण महाराष्ट्र पातळीवर विचार केला तर या ठिकाणी ओबीसी हा प्रवर्ग आहे, त्यानंतर एन टीचे अबकड प्र प्रवर्ग आहेत आणि एस बी सी प्रवर्ग आहे. ओबीसीला एकोणीस टक्के आरक्षण आहे, एन टीच्या अ ब क ड या चार प्रवर्गांना मिळून अकरा टक्के आरक्षण आहे. अकरा आणि ते एकोणीस झालं तीस टक्के आणि दोन टक्के हे न्यायालयाच्या आदेशानुसार हे एस बी सी प्रवर्गाला या ठिकाणी दिल्या जातं. अशा प्रकारचं बावन्न टक्के आरक्षण या ठिकाणी आहे, तर अठ्ठेचाळीस टक्के ह्या खुल्या जागा आहेत. आणि ई डब्ल्यू एस आरक्षण लागू करताना सर्वोच्च न्यायालयाने असे आदेश दिलेले आहेत, तुम्ही जागा वाढवा, म्हणजे शंभर जागा असतील तर तुम्ही त्या एकशे दहा जागा करा आणि आरक्षण लागू करा. अशा प्रकारचे निर्देश हे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आहेत. इथं गफलत काय होती, जे पन्नास साठ वर्षापासून आरक्षण उपभोगत आहेत, आपल्याला कुठल्या जातीविषयी बोलायचं नाही, परंतु जो वर्ग आरक्षण घेत आहे त्या वर्गातील जो या ठिकाणी सगळ्यात प्रगत प्रगत वर्ग आहे तो या ठिकाणी आरक्षणाचे खरे लाभ घेत आहे.
आणि त्यासाठी पाहिजे तसे नियम हे बनवत आहेत. या प्रवर्गातील अधिकारी असतील किंवा या प्रवर्गातील राज्यकर्ते असतील तर त्या लोकांनाच, म्हणजे एखादा धनगर समाज असेल, धनगर समाज आहे, त्या धनगर समाजाचं जे साडेतीन टक्के आरक्षण आहे तर हे गरीब धनगराला मिळालं पाहिजे. वंजारी समाज आहे, त्या समाजातील ज्या दोन टक्के आरक्षण आहे तर त्या वर्गातील गरीब घटकाला मिळालं पाहिजे. किंवा ओबीसीतले जे छोटे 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 घटक आहेत त्या त्याच्यातील गरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे. ही कन्सेप्ट आजच्या काळात अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु इथं तसं होताना दिसत नाही. इथं होतंय काय, त्या वर्गातला जो श्रीमंत वर्ग आहे तोच ते आरक्षण घेतोय. आणि आरक्षण घेताना ओबीसी प्रवर्गासाठी म्हणजे एन टीचे अबकड वर्ग, एस बी सी आणि ओबीसी creamy layer ची मर्यादा आहे. आठ लाख उत्पन्न असणाऱ्यांना आरक्षण घेता येतं. मग आता ज्यांचं उत्पन्न एक लाख आहे आणि ज्यांचं उत्पन्न सात लाख आहे, दोघांनी आरक्षण घेतात. मग आता ते सात लाखावाल्याला गरज आहे का एक लाखावाल्याला गरज आहे? ज्यांचं पन्नास हजार उत्पन्न आहे त्यांना खरी गरज आहे. किंवा ज्यांचं उत्पन्नच नाही, कसं तरी जगतात ते, एक वेळचं खायला मिळतं, त्यांना खरी गरज आहे, परंतु त्यांना मिळत नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. आणि दोन अधिवेशनं झाली, एक ठाण्याला वंजारी समाजाचं अधिवेशन झालं आणि गोव्याला राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं अधिवेशन झालं. या दोन अधिवेशनामध्ये एक मागणी पुढे आली, कोणती? creamy layer ची मर्यादा वाढवावी. राज्य सरकारनं सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर ओबीसी प्रवर्गाला खुश करण्यासाठी त्यांची मतं कसं मिळतील हा दृष्टिकोन समोर ठेवून त्यांनी आरक्षणाची मर्यादा ही आठ लाखावरून पंधरा लाख करावी अशी केंद्राला शिफारस केली. आणि आताही अशी मागणी केली जाते की ते र गोव्याच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनात अशी मागणी करण्यात आली की वीस लाख. अहो वीस लाख करण्यापेक्षा ज्यांचं उत्पन्न म्हणजे आहेत तोच प्रवर्ग, आहेत तेच लोक, ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना द्या ना. केंद्र सरकारनं रोहिणी आयोग का आणला, कशासाठी आणला? तर यासाठीच आणला की गरिबाला आरक्षण मिळालं पाहिजे. किंवा आता राज्य सरकारनं एस सी प्रवर्गाचं बायफर्गेशन करण्यासाठी, म्हणजे जो लाभ घेतोय आणि ज्यांना मिळतच नाही, ज्यांना मिळत नाही त्यांना द्या ना, तर त्यांना मिळावं यासाठी या ठिकाणी समिती स्थापन केलेली आहे आणि ही समिती त्यावर अभ्यास करत आहे. तर रोहिणी आयोग कशासाठी आणला? जे प्रवर्ग, ज्या ओबीसीतले जे प्रगत प्रवर्ग आहेत त्याचे अबकड असे क्रायटेरिया होतील आणि अ मध्ये असे प्रवर्ग टाकले जातील ज्यांनी आरक्षणाचा जास्त लाभ घेतला आहे, ब मध्ये असे टाकले थोडा कमी घेतला आहे, क मध्ये असे टाकले त्याला आणखी कमी घेतला आहे आणि ड मध्ये असे टाकले जातील की त्यांना तो लाभच मिळालेला नाही. तर हीच कन्सेप्ट इथं गरजेची आहे. इथं तसं होताना दिसत नाही. इथं जे लाभ घेत आहेत तेच त्या ठिकाणी पुढे येत आहेत. आणि म्हणून ही जी आरक्षणाची creamy layer ची मर्यादा आहे ही वाढवण्याची आवश्यकता नाही. उलट उलट रोहिणी आयोग हा त्याची अंमलबजावणी करणं अत्यंत गरजेचं आहे. हा झाला केंद्रीय पातळीवर, आणि राज्य पातळीवर सुद्धा यामध्ये सुधारणा होणं अत्यंत गरजेचं आहे. अहो, गरजूंना तो लाभ मिळाला पाहिजे ना. नुसतं ओरडून चालन का की डोंबाऱ्यांना मिळत नाही, गोसाव्यांना मिळत नाही, नाथजोगीला मिळत नाही, लोहाराला मिळत नाही, सुताराला मिळत नाही, असं ओरडून चालणार नाही. तर त्यासाठी कृती करावी लागेल आणि सगळ्यांनी मोठ्या मनानं हे स्वीकारावं लागेल. आणि समाजातील जो उपेक्षित घटक आहे, गरीब घटक आहे, वंचित घटक आहे, त्याला आरक्षण कसं मिळेल याचा विचार होणं हे राज्य पातळीवर, केंद्र पातळीवर आवश्यक आहे.